नमस्कार, आरोग्यनिधीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी भावना सोनार सहभाग घेतला असून आज आपण नळाची रानभाजीबद्दल माहिती घेऊया, ती कशी बनवायची ते बघूया आणि त्याचे काय काय फायदे आहे ते देखील बघूया. आज मी बनवणार आहे पौष्टिक अशी नळाची भाजी. ही भाजी संपूर्ण भारतात मिळते, विशेष करून गुजरातमध्ये. ही भाजी पावसाळ्यात मिळत असते. ह्या भाजीचा वेल तलावाच्या काठावर दलदल, चिखल आणि ओलसर अशा जमिनीवर वाढत असतो. या भाजीच्या देठाला पोकळ अशी पोकळ अशी असते. ही ह्या भाजीचे देठ नळाप्रमाणे दिसतं, म्हणून कदाचित या भाजीला नळाची भाजी म्हणतात. काही भागात या भाजीला नाळगोट असंही म्हटलं जातं. या भाजीची पाने लांब, टोकदार, गडद हिरव्या रंगाची असतात. चला तर मग आपण ही भाजी साफ करूया. ही भाजी साफ करताना कवळी अशी पाने तोडून घ्यायची आहेत. जर या भाजीचे देठ कवळे असतील तर ते घ्यायचे, जाड देठ असतील तर ते टाकून द्यायचे आहेत. काही वेळेस ह्या भाजीमध्ये अशी जाळी असलेले पानं येतात, तर ही पाने भाजी करताना घ्यायची नाहीयेत, ही पाने टाकून द्यायचे. आपल्याला कवळी अशी पानं तोडून घ्यायची. आता ही भाजी साफ करून झाली आहे. याला आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊया. कुठलीही पालेभाजी करताना तिला स्वच्छ अशा पाण्याने दोन वेळेस धुवून घ्यायची, कारण त्याला लागलेली माती, वाळू, चिखल, कचरा हा सर्व निघून जातो, तो एका पाण्याने निघत नाही. हे बघा, अशा प्रकारे याला माती असते. ही माती आपण अशी काढून टाकूया आणि पुन्हा एकदा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेऊया.
काय घेतला? माझ्या डोळ्याला लागला माहिती. सॉरी सॉरी, माझ्या डोळ्यात लागला.
अशी खालून वरून अशी दोन वेळेस करून घ्यायची, म्हणजे सर्व चिखल त्याचा निघून जातो.
सॉरी करून येतो परत. कुठे गेला?
पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली भाजी एका कोरड्या अशा फडक्यावर टाकून तिला कोरडी करून घ्यायची.
आता आपण भाजी चिरून घेऊया. पानं मोठी मोठी चिरले तरी चालतील, पण देठांना मात्र बारीक बारीक असे चिरायचे आहे. देठ असे बारीक असे चिरायचे. आता भा-, भाजी ही चिरून झालेली आहे. आपण साईडला ठेवून घेऊया आणि गॅस चालवून कढई तापायला ठेवूया. तोपर्यंत भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले आहेत. सात ते आठ मिरचीचे काप के-, तुकडे केलेले आहेत. चार पाच लसणाच्या पाकळ्या चिरून घेतल्या आहेत. जिरे, मोहरी, हळद, चवीपुरता मीठ व फोडणीसाठी तेल. कढई तापत आलेली आहे. आपण त्यात तेल टाकूया. तेल तापलेले आहे. यावर आपण जिरं मोहरीची फोडणी करूया. मोहरी तडतडायला लागली की त्यावर लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. तर लसणाच्या पाकळ्या टाकूया. लसूण थोडासा तेलात परतून घेऊया.
Focus on this. What he is going to do.
I know what he is
लसणाचा थोडा वास सुटायला लागला, जास्त लालसरही करायचा नाहीये.
Okay.
मिरचीचे तुकडे टाकूया.
Hmm,
मिरची तेलात अशी चांगली परतून घेऊया.
I told you. Focus what he is doing. Huh? Always focus where you can go.
I was it was here. I was doing record. I was in my
मिरची परतली की त्यात चिरलेला कांदा घालूया.
then then I see here is this
That is no
I can see but now.
Okay. Okay, here.
कांदा कांदा परतला जातोय तोपर्यंत आपण या भाजीचे गुणधर्म बघूया. ही भाजी संपूर्ण अंग औषधात वापरले जातात. ही भाजी दुग्धवर्धक व कृमिनाशक गुणधर्माची आहे. पांढरे डाग, कुष्ठरोग, पित्त प्रकोप आणि तापात ही भाजी उपयुक्त आहे. तसेच ही भाजी कफ व वातवर्धक आहे. कावीळ, श्वसननलिका दाह व यकृत विकारात या भाजीचा वापर करतात. ही भाजी शक्तिवर्धक आहे. नागिनीच्या उपचारातही ही वनस्पती वापरली जाते. हातपाय दुखत असतील तर त्यावरही ही भाजी खूप गुणकारी आहे. कांदा आपल्याला जास्त लालसर करायचा नाहीये, थोडा गुलाबी रंगावरतीच ठेवायचा आहे. कांदा आता मस्त असा परतला गेला आहे, थोडा गुलाबी रंगावर आला आहे. यात आपण आता चिरलेली भाजी टाकूया. चवीपुरता मीठ, हळद. आता व्यवस्थित अशी मिक्स करूया. भाजी व्यवस्थित मिक्स झाली आहे. यावर आता आपण झाकण ठेवूया. या भाजीला पाणी टाकण्याची गरज नाही, ही भाजी वाफेवर होत असते. गरज वाटलीच तर तुम्ही यात थोडं पाणी टाकू शकता. चला तर मग आपण आता बघूया भाजी शिजली का नाही. भाजीचा मस्त असा वास येत आहे आणि भाजी छान अशी वाफळली पण गेली आहे. पानं तर लगेच वाफळली जातात. आपण यातले देठ झालेत का नाही बघूया. यातले देठ असे दाबून बघायचे, ते मौसूद झाले म्हणजे तुमची भाजी वाफळली गेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि थोड्या वेळ वाफवू द्या, वाफळू देऊया.
आता परत चालू कर.
Your kill this one.
चला, आपली ही नळाची पौष्टिक अशी भाजी रेडी आहे.
But I I know that.
या भाजीमध्ये fibre, vitamin A, calcium, vitamin C, लोह, प्रथिने, मॅग्नेशियम असे घटक आढळून येतात. शंभर ग्रॅम भाजीचे सेवन केल्यास शरीरात सुमारे एकोणीस कॅलरीज इतकी ऊर्जा मिळते.
You know, the biggest I
यामुळे नळाची ही नळाची भाजी महत्त्वाची पौष्टिक चविष्ट अशी रानभाजी म्हणून प्रसिद्ध आहे. चला तर आपण हिला खाऊन बघूया.
Your hot is also gone.
एकदम चविष्ट अशी भाजी आहे. धन्यवाद.
आता जीव गेला इथं तुमच्या व्हिडिओ.
आपली ही नळाची पौष्टिक रुचकर अशी भाजी तयार आहे. ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. तुम्ही चपातीसोबतही खाऊ शकता. धन्यवाद.